nashik शहरातल्या लोकांना समृद्धीचा काय फायदा आहे? नाशिककरांना डबल टोल भरावा लागतोय. पुणे nashik हायस्पीड रेल्वेचाही प्रश्न उद्भवलेला आहे. पुणे nashik औद्योगिक महामार्गाची अलाइनमेंट ती वेगळी आहे. याला खूप विलंब सातत्याने होत चाललेला आहे. हा रस्ता महत्वाचा आहे, औद्योगिक प्रगतीच्या दृष्टीने महत्वाचा आहे. सगळ्या बागायती जमिनींमधून हा रस्ता खऱ्या अर्थाने जातोय. अजून जितका जितका विलंब होत जाणार आहे तेवढी ती रक्कम वाढत जाणार आहे. अद्यापपर्यंत त्याचं टेंडर ओपन झालेलं नाही. सरकारने जाहीर तर केलाय हा प्रोजेक्ट, पण सरकार हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी खरंच गंभीर आहे का? पुणे nashik या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा औद्योगिक महामार्ग खरं तर दोन हजार पंधरा सोळा साली जाहीर राज्य शासनाने केला. M S R D C त्याची एजन्सी म्हणून या ठिकाणी आपण अपॉइंट केलेली आहे. या पुणे nashik महामार्गामध्ये पुण्यापासून हा रस्ता सुरू होऊन राजगुरुनगर, चाकण, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, घारगाव, संगमनेर, सिन्नर, शिर्डी मार्गे निफाड आणि नंतर तो सुरत चेन्नई महामार्गाला जोडून हा मंत्री महोदय दादासाहेब भुसे एम एस आर डी सीचं उत्तर ते पूर्वी त्यांनी M S R D C खातं सांभाळलेलं आहे, त्यांना सगळी माहिती आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. हा जो रस्ता आहे सभापती महोदय, हा पुणे आणि नाशिकच्या औद्योगिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. आम्ही कायम असं म्हणतो की मुंबई, पुणे आणि nashik हे गोल्डन ट्रँगल आहे आणि त्याला जोडणारा हा महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतल्याबद्दल खरं तर मी सरकारचं अभिनंदन करतो. हे करत असताना याला खूप विलंब सातत्याने होत चाललेला आहे. याच्यातून पुणे nashik हायस्पीड रेल्वेचाही प्रश्न उद्भवलेला आहे. आपण जर मागच्या वर्षी जे मला उत्तर दिलं अकरा मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रश्न क्रमांक अडतीसचं उत्तर देत असताना ज्याच्याहून खऱ्या अर्थाने ही चर्चा उद्भवलेली आहे, त्यात आपण असं लिहिलेलं आहे की पुणे nashik हायस्पीड रेल्वेसाठी एकत्रित भूसंपादन करता येईल का, अशा पद्धतीचा विचार राज्य सरकार करत आहे. सभापती महोदय, मला आपल्या निमित्ताने सरकारचं लक्ष वेधायचं आहे की पुणे nashik रेल्वेचं अलाइनमेंट आणि तीस टक्के भूसंपादन ऑलरेडी झालेली आहे, ती वेगळी आहे, आणि पुणे nashik औद्योगिक महामार्गाची अलाइनमेंट आणि त्याची भूसंपादन प्रक्रिया तीस चाळीस टक्के झालेली आहे, ती वेगळी आहे. आता परत तुम्ही नवीन अलाइनमेंट करणार आहात का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न या निमित्ताने उद्भवतो. हा प्रश्न क्रमांक एक. दुसरा प्रश्न सभापती महोदय, मला आपल्याला हा विचारायचा आहे की याच्यामध्ये हा रस्ता महत्त्वाचा आहे, औद्योगिक प्रगतीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, परंतु हे होत असतानाच अनेक शेतकऱ्यांचा याला विरोध यासाठी आहे कारण जो मुबलक मोबदला त्यांना मिळायला पाहिजे तो मिळणार नाही, कारण सगळ्या बागायती जमिनींमधून हा रस्ता खऱ्या अर्थाने जातोय. त्याच्यामुळे याचा मोबदला सरकार काही वेगळ्या पद, कारण नाही तर आपण पाहिलं शक्तिपीठमध्ये रस्ता खूप चांगला आहे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट झाले पाहिजे, पण शक्तिपीठला कसा विरोध होतोय आपण पाहिले. उद्या या पुणे nashik औद्योगिक महामार्गाला देखील विरोध होतोय, अजून चालू झालेला आहे आणि उद्या अजून तीव्र होण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांशी चर्चा करून आपण खऱ्या अर्थाने त्यांना काही वाढीव मोबदला देण्याच्या दृष्टीने आपण काही निर्णय घेणार आहात का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि हे दोन्ही प्रश्न आणि हा रस्ता होत असताना याला सभापती महोदय आपण पाहिलं की samruddhimahamarg जो झाला त्यांनी पूर्ण महाराष्ट्राचं सगळं समीकरण बदलण्याचं काम खऱ्या अर्थाने समृद्धी महामार्गाने केलेलं आहे आणि तसंच समीकरण या पुणे नाशिक रेल्वेच्या माध्यमातून आणि पुणे नाशिक द्रु औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या माध्यमातून पण बदलले जाणार आहे. हे होत असताना जे आमच्यासारखे शहर आहेत, आता त्याच्यात आम्ही जी माहिती घेतली त्याच्यात फक्त दोनच ठिकाणी इंटरचेंज खऱ्या अर्थाने दिलेला आहे. तर तो इंटरचेंज जे महत्त्वाचे शहर आहे, संगमनेरसारखं जे शहर आहे, इथं विखे पाटील साहेब देखील बसलेले आहेत, तिथं देखील त्यांच्या लोणीला जायला असेल किंवा आमच्या इकडं संगमनेरला यायला जायचं असेल तर समनापूरवरून जो रस्ता खऱ्या अर्थाने तो जाणार आहे त्याला इंटरचेंज संगमनेरला आपण देणार का, हा माझा तिसरा प्रश्न मंत्री महोदय आपल्याला आहे.
सभापती महोदया, पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या संदर्भामध्ये जी अर्धा तास चर्चा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेली आहे, खरं म्हणजे या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये काही वेगवेगळे मुद्दे पुढे आले होते. एक मग
चर्चेची वेळ वाढवायला पाहिजे.
जो रुटीन पुणे नाशिक आहे त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो का?
आपल्या अकरापर्यंत.
पुणे अहिल्यानगर नाशिक ही एक अलाइनमेंट, आणि मग आपण जसे म्हणाले तसे मग मध्यंतरीच्या काळामध्ये हायस्पीड रेल्वेचा जो काही
एक मिनिट हं दादा, आपण अकरापर्यंत अर्धा तास म्हटली होती, परंतु ती आपण चालू ठेवू चर्चा अकराच्या ज्या आहेत त्या पावणे बारापर्यंत.
हायस्पीड रेल्वेचा जो काही प्रकल्प प्रस्तावित आहे तर त्याला लागून अलाइनमेंट होऊ शकते का, असे काही मुद्दे त्या ठिकाणी समोर आले होते.
हं.
आणि मग त्यातल्या त्यात जास्ती शेतकऱ्यांचं पण नुकसान होणार नाही आणि तो प्रकल्प पण यशस्वीरित्या संपन्न झाला पाहिजे. काही देश पातळीवरचे संवेदनशील मुद्दे पण त्या ठिकाणी आहेत की ज्याच्यामध्ये काही कायदे नियम त्या ठिकाणी प्रस्तावित असल्यामुळे काही अलाइनमेंटमध्ये आपल्याला बदल पण त्या ठिकाणी करावा लागतो. आणि म्हणून या सर्व ही वस्तुस्थिती आहे की आता पुणे नाशिकच्या या प्रकल्पामुळे पाच तासाचं अंतर हे अडीच तीन तासावर येणार आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यांना त्याचा फायदा झाला, विकास झाला, तर त्याच पद्धतीने या औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या माध्यमातून अनेक इंडस्ट्री जोडले जाणार आहेत, अनेक तीर्थक्षेत्र पण या प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जोडले जाणार आहेत. आणि म्हणून त्याचं आता अंतिम टप्प्यामध्ये अलाइनमेंटचं फायनल करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. मोनार्च सर्वेयर्स अँड इंजिनिअरिंग या कन्सल्टंट यांना ही जबाबदारी सल्लागार म्हणून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दुसरा विषय भूसंपादनाच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की जिराईत, बागाईत आणि जी काही भूसंपादनाची कार्यपद्धती असते त्या पद्धतीप्रमाणेच आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच कोणीही शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून भूसंपादनाचं कार्य त्या ठिकाणी संपन्न केलं जाईल. संगमनेरच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की साधारणपणे आत्ताच्या घडीला pune शिर्डी जी काही अलाइनमेंट आहे तर संगमनेरच्या दृष्टिकोनातून साकूर आणि मांची या ठिकाणी त्याला ॲक्सेस देण्याचं नियोजित आता जो काही प्रायमरी स्टेजचा प्रस्ताव आहे त्यामध्ये ते करण्यात आलेलं आहे.
खरं तर हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक अधिवेशनामध्ये आम्ही मांडलेला आहे आणि pune nashik द्रुतगती महामार्गाच्या बाबतीमध्ये सरकारने जाहीर केलं त्याबद्दल तर आमचं अभिनंदन आहे आणि तुम्ही करताय. आता तुम्ही सांगितलंय की तीन वर्षामध्ये ते पूर्ण होणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, आनंद आहे. संगमनेरला देखील इंटरचेंज देण्याच्या बाबतीत तत्कालीन म्हणजे तत्कालीन कवी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी स्वतः विनंती केली होती, साहेबांनी ती मान्य केली होती, परंतु आज आपण सभागृहात सांगितल्यानंतर आता ती अधिकृत खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेली आहे, त्याबद्दलही तुमचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. सभापती महोदय, या रस्त्याची मूळ किंमत ही दहा हजार कोटी रुपयाची प्रस्तावित होती आणि आता ज्यावेळेस आम्ही माहिती घेतो तेव्हा ह्याची किंमत पंधरा हजार सहाशे शहाण्णव कोटी रुपयेपर्यंत अंदाजे गेल्याचं माहिती विभागाकडून मिळते आहे. आता दोन हजार पंधरा साली दहा हजार कोटी रुपये आपण खर्च करण्याचं पंधरा सोळा साली केलं होतं, आता ती पंधरा हजारपर्यंत गेलेली आहे. अजून जितका जितका विलंब होत जाणार आहे तेवढी ती रक्कम वाढत जाणार आहे आणि ती रक्कम वाढत असताना मला असं वाटतं की शासनावरही भार पडणार आहे. ज्या लोकांच्या जमिनी ज्यांनी देऊन टाकलेल्या आहेत, आता तुम्ही त्याच्या सातबाऱ्यांवर ऑलरेडी अलाइनमेंट टाकलेली आहे, ते सातबाऱ्यांची खरेदी विक्री करू शकत नाही, त्यांना कुठल्या पद्धतीने आपण अजूनपर्यंत सांगतही नाही आहे की बाबा तुझ्या जागा आम्ही घेणार आहे किंवा नाही घेणार आहे. आणि अलाइनमेंटच्या बाबतीतही फार द्विधा मनस्थिती सभापती महोदय शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणि लोकांच्या मनामध्ये आहे. मला या सभागृहाचं लक्ष शेतकरी संघर्ष समितीचे अनेक शेतकरी जे याला विरोध करतायत त्याकडं या माध्यमातून खऱ्या अर्थाने वेधायचं आहे. मला मंत्री महोदय आपल्याला एक प्रश्न असा विचारायचा आहे की खरं तर एम एस आर डी सीने मागच्या काळामध्ये खूप चांगले चांगले प्रकल्प राज्यामध्ये हाती घेतले, ज्याच्यामध्ये खरं तर सुरुवात pune nashik pune Mumbai एक्सप्रेस हायवेपासून जी झाली ती अलिबाग विरार रोड असेल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे samruddhimahamarg असेल, असे विविध रस्ते आपण करतोय. मल्टी मॉडल कॉरिडॉरचा रोड आपण करतोय, अलिबाग विरारचा अनेक रस्ते आपण करतोय. सभापती महोदय, एक गंभीर प्रश्न आता समृद्धीच्या बाबतीत मी सहज उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला मंत्री महोदय, nashik शहरातल्या लोकांना समृद्धीचा काय फायदा आहे हा खरं संशोधनाचा विषय झालेला आहे. कारण nashik शहरातल्या माणसाला इगतपुरीला यावं लागतं आणि टोल नाका म्हणजे पुन्हा आपला मुंबई आग्रा हायवेचाही टोल भरावा लागतो इगतपुरीच्या टोल नाक्यावर आणि परत समृद्धीवर चढायचं आणि तिथलाही टोल भरावा लागतोय, दोन दोन टोल भरावा लागतायत आणि दीड तास तर त्याला त्या भरवीरच्या टोल नाक्यावर यायला लागतायत समृद्धीला. तिथून तो फक्त कसाऱ्याचा घाट उतरतो की लगेच पुढच्या ट्रॅफिक जॅममध्ये तो अडकतोय. म्हणजे नाशिककरांना खऱ्या अर्थाने या समृद्धीचा काही फायदा शहरातल्या लोकांना, सिन्नर असेल बाकी आमच्या तालुक्यांना फायदा आहे, परंतु शहरातल्या लोकांना फायदा नाही. याच्यासाठी आपण एम एस आर डी सीने एक कनेक्टर ठरवला होता की नाशिकपासून भरवीरपर्यंत पाचशे कोटी रुपयाचं टेंडर झालं, मग ते टेंडर ओपन का नाही झालं, त्या टेंडरचं काम का नाही चाललं? भूसंपादन झालेलं आहे. nashik भरवीर कनेक्टरचं भूसंपादन होऊन देखील अद्यापपर्यंत त्याचं टेंडर ओपन झालेलं नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, सरकारचे भूसंपादनाचे पैसे गेले, मात्र नाशिककरांना डबल टोल भरावा लागतोय. मला असं वाटतं का हे देखील आपण असे मोठे प्रोजेक्ट करत असताना या गोष्टींचा विचार देखील आपण केला पाहिजे की कनेक्टर्स कोणते मोठ्या शहरांचे असतील किंवा जे काय जिथं ट्रॅफिक जाम होऊ शकते, बॉटलनेक सिच्युएशन जिथं होऊ शकते, त्याचा पहिला विचार खरं तर pune nashik या द्रुतगती महामार्गाच्या बाबतीत देखील आपण केला पाहिजे. नाहीतर आपण रस्ते चांगले करू आणि ते pune आणि मुंबई, pune नाशिकमध्ये जाऊन अशा ठिकाणी सोडू की तिथं गेलं परत दोन तास लोकांना ट्रॅफिकमध्ये थांबावं लागेल. तर सभापती महोदय, माझा मंत्री महोदयांना तो प्रश्न आहे की रिंग रोड, नाशिकचा रिंग रोड, पुण्याचा रिंग रोड आणि सुरत चेन्नई रस्ता आणि nashik pune द्रुतगती महामार्ग हे एकत्रित खरं तर प्रगती या प्रोजेक्टची झाली पाहिजे. हा मला त्या दृष्टीने आपण सरकार म्हणून काही प्रायोरिटी प्रोजेक्ट आपण करवणार आहात का? आणि एक महत्त्वाचा प्रश्न सभापती महोदय खरं तर माझ्या मनात सारखं येतोय की सरकारने जाहीर तर केलाय हा प्रोजेक्ट, पण सरकार हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी खरंच गंभीर आहे का, हा माझा प्रश्न यासाठी मनात येतो. कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ज्या ज्या बैठका पायाभूत प्रोजेक्टच्या आढावासाठी होतात त्या आढावा बैठकांमधल्या अजेंड्यावर pune nashik द्रुतगती महामार्गाचं नावच नसतं. मग एवढा मोठा जर प्रोजेक्ट आहे, राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पायाभूत ज्या आढावा ते सतत आढावा घेत असतात या सगळ्या प्रोजेक्टचा, मला असं वाटतं की कुंभमेळ्याच्या दृष्टीने आता जी नागपूरला बैठक मुख्यमंत्री महोदयांनी घेतली त्याच्यामध्ये त्याचा होता समावेश, परंतु आढावा बैठक जी रेग्युलर दर महिन्याला होती किंवा दर आठवड्याला होत असेल, तुमची होत असेल, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची होत असेल, मुख्यमंत्री महोदयांची होत असेल, त्याच्यात टॉप प्रायोरिटीवर nashik pune औद्योगिक द्रुतगती महामार्गाचा समावेश तुम्ही त्या टॉप प्रायोरिटीवर करणार का आणि त्याचा आढावा तुम्ही वेळोवेळी घेणार का?
सभापती महोदया, सन्माननीय आमदार महोदयांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, मला वाटतं की प्रश्न पण त्यांनीच केलेला आहे आणि उत्तर पण त्यांनीच दिलेलं आहे.
काय तुमची सातवी चर्चा आहे, हां तिच्याकडे करा.
एकंदरीत नाशिकचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये नाशिकचा प्रस्तावित रिंग रोड असेल, नाशिकच्या जवळून जाणारा सुरत चेन्नई महामार्ग असेल आणि आपल्याला माहिती आहे की एक मिलिटरीचं एक मोठं सेंटर आपल्या नाशिकमध्ये आहे आणि म्हणून भूसंपादनाच्या संदर्भामध्ये किंबहुना अलाइनमेंटच्या संदर्भामध्ये काही टेक्निकल मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होत असतात.
सात नंबर तुमचा आहे. ओके.
आणि म्हणून आत्ताच्या घडीला जरी ही वस्तुस्थिती की थोडं नाशिककरांना आपल्याला इगतपुरीच्या पासनं समृद्धीला जॉईंट होता येते किंवा सिन्नरवरनं आपल्याला जॉईंट होता येत आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण रस्त्यांच्यामुळे samruddhimahamarg पण नाशिकच्या जवळ त्या ठिकाणी येणार आहे. आणि राहिला विषय तर पुणे नाशिक हा जो काही आपला औद्योगिक महामार्ग आहे हा शासनाच्या प्राधान्यक्रमाच्याच यादीमध्ये आहे आणि लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू होणं आणि तीन वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करणं हे शासनाचं धोरण आहे.